नाशिक रोड शहरातील प्रसिद्ध अशा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित हिंदोस्ता दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष प्रकाशजी लोंढे यांच्या शुभ हस्ते संपन्न करण्यात आला. हिंदोस्ता ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, रिपाई नेते बापूभाऊ पवार यांच्या वतीनं ही दिनदर्शिका खास प्रभागातील नागरिकांकरता बनवण्यात आली. दिनदर्शिका प्रकाशन सोहळा गौतम छात्रालय, मालधक्का रोड या ठिकाणी पत्रकार रवींद्र जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आला. यावेळी लोकनेते प्रकाशजी लोंढे यांनी हिंदोस्ता ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बापू पवार यांना भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. उद्घाटनाप्रसंगी रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, समीर शेख, चंद्रकांत भालेराव, आकाश भालेराव, संतोष पाटील, मिलिंद निकम, कैलास तेलोरे, सुशांत भालेराव, अतुल चंद्रमोरे, विशाल सोनवणे, अमोल कटारे, नितीन जगताप, किरण कोळे, निशांत भालेराव, राकेश बनसोडे, विमलबाई तडवी, सत्याबाई गाडे आदींसह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.